या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
अयोध्येत तयार करण्यात आलेल्या श्री राम मंदिरात प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारी रोजी करण्यात आली. संपूर्ण देशात भगवामय वातावरण तयार झालं असून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे देखील श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठेचं औचित्य साधून व्यापारी संघटना व गावकरी यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात भव्य कलश व शोभायात्रा संपूर्ण गावात काढण्यात आली असून या शोभायात्रेत प्रभू श्री रामाचा जयघोष करत एकही नारा एकही नाम जय श्रीराम या जल्लोषानं संपूर्ण नवेगाव बांध गाव श्रीरामाच्या नावानं दुमदुमलं होतं. तर या कलश भव्य शोभायात्रेत झाक्यांचे देखावे, भजन दिंडी, महिलांची कलश यात्रा, मुलींचे लेझिम नृत्य असे विविध वाद्यावरती नाच, गायन, भजन मोठ्यांपासून ते छोट्या बालकांपर्यंत या कार्यक्रमात सहभागी झाले होते. गावातील प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा निघाली व शिवाजी चौकात शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी शोभायात्रेमध्ये माजी मंत्री राजकुमार बडोले, सरपंच हिराताई पंधरे, उपसरपंच रमेश डोंगरवार, डॉक्टर अभिमन्यू कापगते, जिल्हा परिषद सदस्य रचनाताई गहाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर तरोने, व्यापारी संघटनेचे सत्यनारायणजी चांडक, कमलजी जयस्वाल, मुलचंद्रजी गुप्ता, नितीन पुगलिया, दिलीप जैन, जितेंद्र कापगते, महादेव बोरकर, रितेश जयस्वाल, भावेश चांडक यांसह नवेगाव बांध येथील समस्त नागरिक, त्याचबरोबर चिमुकल्या बालगोपालांसह महिला मंडळी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते.
राम जन्म भूमीचे जे काही रामाचं आज वास्तव्य होत आहे किंवा त्यांची प्राणप्रतिष्ठा होत आहे, त्या निमित्ताने नवेगाव बांधमध्ये आज सकाळी 7 वाजेपासून आणि काल संध्याकाळीही बाकी इथं राम जन्मभूमी जन्माच्या उत्सवाने आपल्या प्रत्येक मंदिरात कुठं भजन, कुठं रामस्तोत्र, कुठं हनुमान चालीसा, कुठं सुंदरकांड असे पाठ ठेवून काल पूर्ण दिवस साजरा करण्यात आला, पूर्ण रात्र साजरी करण्यात आली. आज सकाळी 7 वाजेपासून तर रामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने अयोध्येत जे कार्यक्रम होत आहे त्या निमित्तानं आज इथं नवेगाव बांधमध्ये सकाळी सगळ्या मंदिरात पूजा अर्चना करून त्याच्यानंतर 2 वाजे सगळ्या मंदिरात पूजा करून आमच्या टोलीवर बजरंगबलीचे जे मंदिर आहे तिथं राम भगवानांची तैलचित्राच्या मांडून तिथं त्यांच्या पूजेचा आरंभ करण्यात आला आणि तिथून आज ही शोभायात्रा काढण्यात आली. त्या शोभायात्रेत विविध प्रकारचे भजन, दिंडी आणि लेझीम, कलश यात्रा, भारूड आणि राम भगवान, सीताजी, लक्ष्मण, बजरंगबली, वाल्मिकी असे विविध प्रकारचे रथयात्रा यात्रा किंवा म्हणा त्यांची जे आपण एक प्रकारे शोभायात्रा म्हणू त्या पद्धतीने शोभायात्रा काढण्यात आली आणि पूर्ण गावातील पूर्ण मंदिरांना पूजन करण्यात आलं, अर्चना करण्यात आली आणि त्या तिथून ही शोभायात्रा आज पुऱ्या गावात फिरून पूर्ण गावात फिरून दुर्गा चौक, गांधी चौक, आंबेडकर पार्क, आझाद चौक, बस स्टँड अशी होत ही टी पॉईंटवर म्हणजे शिवाजी चौकात जाईल आणि तिथं ह्या यात्रेचं समापन होईल. तिथं ह्या यात्रेसाठी पुलाव आणि बाकीच्या व्यवस्थित केलेले आहेत आणि तिथं जाऊन ह्या शोभायात्रेचं समापन होईल. ह्या पद्धतीने आज नवेगावात ही शोभा राम महाप्रसाद होईल आणि ह्या पद्धतीने आज जे अयोध्येत रामाचं प्राणप्रतिष्ठा होत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.